नमस्कार, AMG GK मराठीवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. या चॅनलवरती सर्व स्पर्धा परीक्षांना उपयोगी येतील असे प्रश्न घेतले आहेत आणि आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, तुम्हाला जर यापैकी प्रश्नांची उत्तरे येत असतील तर तुम्ही देखील कमेंटद्वारे उत्तरे देण्याचा प्रयत्न नक्की करा. चला तर मग प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात आहे? A Nepal, B Bharat, C चीन, डी भूतान. याचे बरोबर उत्तर आहे ए नेपाळ. प्रश्न दुसरा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? A Mahatma Phule, B Rabindranath Tagore, C Subhashchandra Bose, D Bal Gangadhar Tilak. याचे बरोबर उत्तर आहे बी रवींद्रनाथ टागोर. प्रश्न तिसरा, दिवाळीच्या सणामध्ये कोणत्या देवी मातेची पूजा केली जाते? A Durga, B Saraswati, C Lakshmi, D Parvati. याचे बरोबर उत्तर आहे सी लक्ष्मी. प्रश्न चौथा, शरीरामध्ये रक्त वाढण्यासाठी कोणती भाजी उपयुक्त आहे? ए फ्लॉवर, बी शेपा, सी गवार, डी पालक. याचे बरोबर उत्तर आहे डी पालक. प्रश्न पाचवा, शरीर मजबूत ठेवण्यासाठी कोणते अन्न आवश्यक आहे? ए प्रथिने, बी दूध, सी फळे, डी तेल. याचे बरोबर उत्तर आहे ए प्रथिने. प्रश्न सहावा, सर्वात जास्त कॅल्शियम कोणत्या पदार्थामध्ये असते? ए दूध, बी पनीर, सी भाज्या, डी अंडी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए दूध. प्रश्न सातवा, कोणते फळ पोटातील बद्धकोष्ठतेची समस्या दूर करते? ए किवी, बी पेरू, सी अंजीर, डी कलिंगड.
याचे बरोबर उत्तर आहे बी पेरू. प्रश्न आठवा, कांदा कोणत्या आजारासाठी जास्त फायदेशीर ठरतो? ए किडनी स्टोन, बी त्वचा रोग, सी हाडांचे दुखणे, डी रक्तदाब. याचे बरोबर उत्तर आहे डी रक्तदाब. प्रश्न नववा, रक्तातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कोणते अन्न खावे? ए खजूर, बी फळे, सी हिरव्या भाज्या, डी दही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. याचे बरोबर उत्तर आहे सी हिरव्या भाज्या. प्रश्न दहावा, नारळ पाणी कोणत्या त्रासासाठी अतिशय फायदेशीर ठरते? ए थकवा, बी भूक कमी, सी वजन वाढणे, डी झोप न लागणे. याचे बरोबर उत्तर आहे ए थकवा. प्रश्न 11वा, लसणाचे सेवन केल्याने शरीराला कोणता फायदा होतो? ए दात मजबूत होतात, बी केस वाढतात, सी हृदय निरोगी राहते, डी डोळ्यांचे आरोग्य सुधारते. याचे बरोबर उत्तर आहे सी हृदय निरोगी राहते. प्रश्न 12वा, मधुमेहाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी कोणता पदार्थ खाणे टाळावे? ए मिठाई, बी केळी, सी बेकरीचे पदार्थ, डी साखरयुक्त पदार्थ. याचे बरोबर उत्तर आहे डी साखरयुक्त पदार्थ. प्रश्न 13वा, हिवाळ्यामध्ये कोणते फळ खाल्ल्याने सर्दी कमी होते? ए कलिंगड, बी संत्री, सी फणस, डी सफरचंद. याचे बरोबर उत्तर आहे बी संत्री. प्रश्न 14वा, मधाचा उपयोग कशासाठी होतो? ए आरोग्य सुधारते, बी डोळे स्वच्छ होतात, सी त्वचा कोरडी राहते, डी केस काळे होतात. याचे बरोबर उत्तर आहे ए आरोग्य सुधारते. प्रश्न 15वा, लहान मुलांना कोणते अन्न सर्वाधिक पोषण देते? ए फळे, बी दही, सी भाज्या, डी दूध व डाळी.
याचे बरोबर उत्तर आहे डी दूध व डाळी. प्रश्न 16वा, जास्त तिखट खाल्ल्याने कोणता त्रास होऊ शकतो? ए ताप, बी कावीळ, सी पोटदुखी, डी पित्त. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. याचे बरोबर उत्तर आहे सी पोटदुखी. प्रश्न 17वा, द्राक्ष कोणत्या गोष्टीसाठी फायदेशीर असते? ए पचनासाठी, बी थकवा दूर, सी केसांसाठी, डी दातासाठी. याचे बरोबर उत्तर आहे ए पचनासाठी. प्रश्न 18वा, शरीरामध्ये पाणी टिकवण्यासाठी काय आवश्यक असते? ए ताक, बी साखर, सी मीठ, डी सोडा. याचे बरोबर उत्तर आहे सी मीठ. प्रश्न 19वा, कलिंगड खाल्ल्याने शरीराला काय मिळते? ए प्रोटीन, बी थंडावा, सी ताकद, डी उष्णता. याचे बरोबर उत्तर आहे बी थंडावा. प्रश्न 20वा, शरीरामध्ये पाण्याची कमतरता झाल्यास काय होते? ए डिहायड्रेशन, बी ताप, सी घाम येणे, डी सर्दी. याचे बरोबर उत्तर आहे ए डिहायड्रेशन.